आपण पाहताय I B seven news, आवाज नव्या युगाची.
सरकारने कानाडोळा केला तर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन सरकारच्या उरावर बसून आंदोलन करू, रविकांत तुपकर यांचा सरकारला इशारा. सव्वीस जूनला झालेल्या अतिवृष्टीमुळे डोणगाव कांचनगंगेला आलेल्या महापुरामुळे डोणगाव नगरीतील अंधारवाडीत पाणी घुसले. पुरामुळे झालेले नुकसान पाहण्यासाठी शेतकरी नेते रविकांत हे आज डोणगावमध्ये दाखल झाले होते. कांचनगंगेला आलेल्या महापुरामुळे येथील शेतकऱ्यांचे शेतीतील अतोनात नुकसान झालेले आहे. शेतीमध्ये लागवड केलेली हळद पीक, सोयाबीन हे संपूर्ण वाहून गेले, तर बऱ्याच शेतकऱ्यांची शेतीमध्ये असलेली पाईपलाईन वाहून गेली, तर शेतातील तारकुंपण सुद्धा या पुरामुळे वाहून गेले. शेतीमध्ये ड्रीप सुद्धा वाहून गेल्यात. या सर्व गोष्टीची पाहणी करण्याकरता शेतकरी नेते रविकांत तुपकर हे आज डोणगावमध्ये तसेच डोणगावच्या आजूबाजूच्या खेड्यांमध्ये पाहणी करीत होते. पाहणी करण्यादरम्यान त्यांनी शेतकऱ्यांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई ही सरकारने द्यावी. सरकार हे शेतकऱ्यांचे व जनतेचे मायबाप असतात, संकटात मायबापांनी जनतेला सावरायचे असते, अशी भूमिका मांडली व त्यांनी सरकारला इशारा दिला की जर शेतकऱ्यांच्याकडे सरकारने कानाडोळा केला तर नुकसानग्रस्त शेतकरी घेऊन आम्ही सरकारच्या उरावर बसून आंदोलन करू, असा इशारा रविकांत तुपकर यांनी आज सरकारला दिला. प्रल्हाद खोडके, जिल्हा प्रतिनिधी, I B seven news, Buldhana.
पेरणीसाठी बी बियाणं सरकारने द्यावं ही आमची सुद्धा आग्रही मागणी आहे. आणि असं आहे की सरकार हे राजा असतो, सरकार हे मायबाप असतं. जेव्हा जेव्हा लेकरू अडचणीत आलं तर त्याचे मायबापच त्याच्यासाठी त्याला सावरण्यासाठी पुढे येत असतात. राजाचं काम, सरकारचं काम सामान्य लोकांचं जगणं सुखकर करणं, आलेल्या संकटाचा सामना करणं आणि लोकांना मदत करणं हे असतं. त्यामुळे सरकारनं या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत केली पाहिजे अशी आमची मागणी आहे. सरकारनं शेतकऱ्यांच्या संयमाचा बांध तुटण्याची वेळ शेतकऱ्यांवर येऊ नये अशी सरकारला माझी विनंती आहे. लोक त्रस्त आहेत. मी आत्ता लोकांच्या भावना समजून घेतल्या. म्हणजे गोरगरीब लोक, मजुरी करणारे व्यापारी, छोटे मोठे अत्यंत त्रस्त झाले या पावसामुळे कालच्या. त्यामुळे सरकारनं दिलासा द्यावा. आणि शेती तर खूप ठिकाणी वाहून गेली आहे. नुकतीच लोकांनी पेरणी केली, ते सोयाबीनचं पीकही वाहून गेलं आणि सगळ्या बाजूनं शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक अडचणीत सापडला आहे. मला नेत्यांना एवढंच सांगायचं आहे की फक्त येऊन नुसतं फोटो सेशन करू नका, नुसतंच इथं पाहायला आलो, इथला फोटो काढला. या सामान्य नागरिकांना त्या ठिकाणी पंचनामा करून शंभर टक्के नुकसान भरपाईची व्यवस्था सरकारनं केली पाहिजे. ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना दुबार पेरणीसाठी स्वतंत्र व्यवस्था केली पाहिजे आणि झालेल्या नुकसानीची भरपाई सरकारनं करून दिली पाहिजे अशी आमची मागणी आहे. या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडे जर का सरकारनं कानाडोळा करण्याचा प्रयत्न केला किंवा गृहीत धरण्याचा प्रयत्न केला, फाट्यावर मारण्याचा प्रयत्न केला, या नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना घेऊन सरकारच्या उरावर बसून आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही असा सरकारला माझा निर्वाणीचा इशारा आहे.
भाऊ, यावेळेस.